नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत. भोगावती स्टेशनचं मतमोजणी आता सुरू आहे आणि आत्ता 1:30 वाजताची रात्रीचे अपडेट आपल्याकडे आलेले आहे. साधारण 18,971 इतकं मतदान आता मोजून झालेलं आहे आणि या जवळपास 19,000 मतांमध्ये सत्ताधाऱ्यांमध्ये एक जे उमेदवार होते एकनाथ भाऊसाहेब वरुटे हे कुठंतरी पिछाडीवर राहताना दिसणार आहेत आणि त्यांच्या जागी 13वे उमेदवार म्हणून विरोधी पॅनलमधील संजय सिंह गोविंदराव कलिकते यांना स्थान मिळाल्याचं आत्ताच्या अपडेटमध्ये दिसतंय. तसं पाहिलं तर ह्याच्या अगोदरच्या फेऱ्यांमध्ये धैर्यशील पाटील कौलवकर आणि संजय सिंह कलिकते यांच्यामध्ये एक 18, 19, 5, 7 अशा मतांचं फरक राहिला होता. पण तरी देखील त्यांच्या पुढं पुन्हा एकदा 100हून अधिक मतं घेत संजय सिंह कलिकते यांनी या 13 जणांमध्ये स्थान मिळवलेलं आहे. अजूनही मतमोजणी बाकी आहे. आता 19,000 मतं मोजलेली आहेत, अजूनही मतमोजणी जी बाकी आहेत आणि यामध्ये अजूनही काहीतरी घडू शकतं. मग एकतर 13-0 तरी होईल किंवा 13-1 असं होईल, पण लेटेस्ट अपडेट आपल्याला मिळत राहील, त्यासाठी पाहत रहा K News.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.